नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सख्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खाता येणारी अशी ही अगदी खमंग आणि मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही मस्त अशी ही भन्नाट चवीची वडी बनवणार आहोत. आता ही वडी जी बर्फी आहे ही बनवण्यासाठी फक्त आपण इथं एक वाटी गव्हाचं पीठ आणि डिंक ड्रायफ्रूट्स वापरून तयार करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि मी काजू घेतलेले आहेत दीडशे ग्रॅम इथं काजू घेतलेले आहेत. त्यानंतर दीडशे ग्रॅम बदाम घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मी इथं डिंक घेतलेला आहे. डिंक हा शंभर ग्रॅम आहे आणि हा डिंक मोठ्या साईजचा नाही आहे, तो अगदी बारीक बारीक गोल गोल आकारामध्ये जो डिंक असतो तो डिंक मी इथं वापरणार आहे. हा डिंक मी भाजून घेतलेला नाही, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही भाजून घेऊ शकता. आता काय करायचं, मी या भांड्यामध्ये डिंक देखील टाकलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी तीळ टाकलेले आहेत. आता काय करायचं, हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि याची मस्त अशी पावडर बनवून घ्यायची आहे. पावडर म्हणजे थोडंसं रवाळ ठेवायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, गॅसवरती एक कढई ठेवायची आणि त्या कढईमध्ये एक वाटी आपण तूप टाकणार आहोत. आता एक वाटी तूप आपण घेतलेलं आहे. इथं लक्षात ठेवायचं आहे, तूप एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं करून आपण तुपाचा वापर करणार आहोत. आता त्यानंतर मी मोठं एक वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता जेवढं तूप घेणार आहोत तेवढंच आपण गव्हाचं पीठ देखील घ्यायचं आहे. इथं ही टीप मात्र जरूर लक्षात ठेवायची आहे, जेवढं पीठ तेवढंच तूप घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे पीठ आपण आता भाजत राहायचं आहे. जसं जसं पीठ भाजाल तस तसं आपण यामध्ये तूप ॲड करत जाणार आहोत. लक्षात ठेवायचं आहे, तूप एकदम घालायचं नाही, थोडं थोडं करून आपण ह्यामध्ये तूप वापरणार आहोत. बघा, जसजसं पीठ भाजत जाईल तस तसं कढई पूर्ण तूप सोडायला लागते आणि तूप जसजसं सोडायला लागेल कढई तस तसं व्यव छान असा खमंग वास सुटतो आणि पीठ आपलं हे छान असं भाजलं जातं. पीठ खमंग असं जोपर्यंत भाजत नाही तोपर्यंत आपण हे पीठ एकसारखं हलवत राहायचं आहे. बघा, इथं सगळं तूप मी इथं वापरलेलं आहे. एक वाटी तूप घेतलेलं आहे, पूर्ण एक वाटी तूप आणि एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये पूर्ण हे मिक्स झालेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता की पूर्ण कढईनं ते तूप हे सोडलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. बघा, या पद्धतीनं असं हे मिश्रण तयार झालं पाहिजे. बघा, आता खमंग असा वास सुटलेला आहे, म्हणजे हे पीठ आता छान असं भाजलेलं आहे. आता काय करायचं, जे आपण ड्रायफ्रूट्स डिंक वगैरे घेतलं होतं त्याची जी पावडर बनवली होती ती पावडर यामध्ये टाकायची आहे. आता बघा, हे जेव्हा आपण टाकतो त्या मिश्रणामध्ये तेव्हा आपण हलवत असतो तेव्हा त्यामध्ये डिंक असल्यामुळे पीठ अगदी जास्त फुललं जातं, म्हणजे यामध्ये तुपाचा अंश कमी असल्यासारखं वाटतं. पण आपण थोडं जसं हे मिश्रण भाजत जाऊ तस तसं तूप हे जास्त सुटायला लागतं आणि मिश्रण आपलं व्यवस्थित सेट होत जातं. बघा व्यवस्थित असं हे पुन्हा एकदा भाजून घ्यायचं आहे, कारण आपण इथं ड्रायफ्रूट्स वगैरे घेतले होते ते सगळे कच्चे घेतले होते. डिंक देखील आपण असाच बारीक करून घेतलेला आहे, त्यामुळे पुन्हा एकदा एक ते दोन मिनटं आपण छान असं भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवायचे आहे इथं मेन टीप, गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता त्यानंतर इथं मी सुंठ पूड टाकणार आहे एक चमचा आणि त्यानंतर गूळ टाकणार आहे. आता गुळाचं प्रमाण देखील तुम्ही लक्षात ठेवा, गूळ देखील एक वाटी मी इथं वापरलेला आहे. हा गूळ मी खिसून घेतलेला आहे आणि छान असा हा गूळ यामध्ये परतवायचा आहे. लक्षात ठेवायचं आहे प्रमाण, सगळं वा-, प्रमाण एक एक वाटी आपण घ्यायचं आहे. बघा आता हा गूळ पूर्ण मिक्स करायचा आहे. ही प्रोसिजर थोडीशी फास्ट करायची आहे. आता काय करायचं, ते तूप आपण एका ताटाला लावून घ्यायचं आहे अगोदरच आणि नंतर आपण हे मिश्रण सगळं त्यामध्ये काढून हे पूर्ण चमच्याने तुम्ही हे पसरवून घेऊ शकता, सेट करू शकता किंवा वाटीचा वापर देखील करून इथं तुम्ही पूर्ण हे वड्यांसाठी सेट करून घेऊ शकता. इथं आणखीन एक लक्षात ठेवायचं आहे, जे हे जे मिश्रण आहे जेव्हा आपण टाकणार असतो वड्यांसाठी म्हणजे बर्फीसाठी थापणार असतो तेव्हा हे मिश्रण गरमच असायला हवं आणि गरम गरमच आपण हे पीठ पसरून घ्यायचं आहे, म्हणजे वड्यांसाठी थापून घ्यायचं आहे. पीठ जे मिश्रण आहे ते मिश्रण थंड होता कामा नये. आता काय करायचं, आता हे मिश्रण गरम असतानाच आपण ह्या वड्या काय करायच्या आहेत, असे चाकून कट करून ठेवायचे आहेत, म्हणजे त्यांना सेप देऊन ठेवायचा आहे. लगेचच वडी काढायला जायचं नाही, पूर्ण मिश्रण थंड झाल्यानंतरच आपण इथं वडी काढून घेणार आहोत. तुम्ही बघायचं आहे. बघा हे मिश्रण गरम असताना मी अशा या पद्धतीनं अशा वड्या ह्या कट करून घेणार आहे, म्हणजे बर्फी कट करून घेणार आहे. आणि त्यानंतर एक दहा ते पंधरा मिनिटानंतर हे सेट होतं चांगलं, म्हणजे हे थंड होतं मिश्रण. आता मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे. आता बघा आपण वडी काढून घेऊया. बघा इथं तुम्ही असं छान कशाचाही वापर करून वडी काढून घेऊ शकता आणि बघ तुम्ही बघू शकता की मस्त अशी ही वडी बनलेली आहे आणि व्यवस्थित अशी निघत आहे. तुम्ही पाहू शकता. बघा व्यवस्थित अशी सेट झालेली आहे. आता मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे, त्यामुळे वड्या पण लगेचच पडू शकतात. बघा मस्त असं टेक्स्चर आलेल्या ह्या भन्नाट चवीच्या आणि भन्नाट टेक्स्चरच्या भन्नाट कलरच्या अशा ह्या वड्या बनलेल्या आहेत. अतिशय पौष्टिक असा अशी ही वडी बन बनणार आहे. इथं लक्षात ठेवा, जे काही आपण ह्यामध्ये जिन्नस वापरलेले आहेत ते अतिशय पौष्टिक जिन्नस आहे. डिंक, ड्रायफ्रूट्स, जे गहू पीठ आहे अतिशय पौष्टिक असे हे जिन्नस वापरून आपण ही वडी बनवलेली आहे. त्यामुळे लहान मुलांच्या टिफिनमध्ये तुम्ही ह्या दोन दोन वड्या जरी दिलात तर मुला मुलं अगदी सुदृढ, दुसरा खाऊ त्यांना खायची गरज देखील नाही. बघा मस्त अशा वड्या बनलेल्या आहेत. इथं तुम्हाला एक मी बर्फी जी आहे ती मी तुम्हाला काढून दाखवते, म्हणजे मोडून दाखवते. बघा तुम्ही पाहू शकता किती मऊ आणि किती खमंग अशी ही वडी बनलेली आहे. बघा तुम्ही पाहू शकता मस्त अशी ही बर्फी तयार झालेली आहे. चला तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि अशा वेगवेगळ्या भन्नाट रेसिपींचा आस्वाद घ्या. चला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.